भावानो, मी आणि गोल्या निघालोय आता क्रिकेट खेळायला. गोल्या खुश होऊन कशा बी उड्या मारत होता. ग्राउंडवर पोचल्यावर रामा म्हणाला,
काय करायला आज? काय ब्लॉगचा प्लॅन आहे काय?
ए, ही कोण आहे रे?
ग्राउंड दाखवतो तुम्हाला.
ही बघा आमचं ग्राउंड.
नंतर टॉस करायला घेतला.
जाऊ छापा काटा, म्हणजे ही काटा. हां छापा.
मारू का टॉस? बोल तू, तुला काय पाहिजे?
होय मागतो की.
टाकू का?
हां छापा.
छापा झाला का?
छापा पडलेला आहे.
बॅटिंग
टॉस जिंकून बॅटिंग घेतली.
व्यवस्थित खेळा. या परतची बॉलिंग. मागं गेला बॉल, मारला पण मागं गेला. ठीक आहे,
अशा प्रकारे आमची पहिली ओव्हर डॉटच गेली आणि दुसऱ्या ओव्हरला कशी तरी पहिली रन निघाली.
एक रन मिळाली इथं. साकीबचं खाते उघड झालेले. स्ट्राईकवर येत आहेत आता नवनाथ दादा. नवनाथ दादाची कामगिरी आपण आता पाहू. आवा बसला बाय, कसा आहे बॉल? गेला ढगात. चल
त्या झाडातनी कुठं बॉल गेला. आता म्हटलं मॅच बंद करायला लागते वाटतं.
बॉल गेलाय, मारलाय नवनाथ दादानं, फोर गेला पण बॉल गेला. काय करायचं आता, चालली हुडकायला. इकडं आपली टीम बघा, दाखवतो. गावला कुठे गेला? कुठे नाही गेला?
आणि हर्षाला आपल्या बॉल गावला.
ई गावला रे, दाखव कसा आहे. हर्षे एक नंबर प्लेअर आहे, उगाच एवढा महाग आहे. गावला.
मॅच परत चालू झाली.
सव्वीस रन आहे त्या, लास्ट ओव्हर आहे.
स्टंप्स आए थे पीछे, जबरदस्त ये कैच पकड़ा है।
धरला गेले
उतरू का बे?
आम्ही सव्वीस रना काढल्या, त्यांना पाहिजे होत्या सत्तावीस.
विकेट. असू कसं वाटलं?
भारी वाटलं एकदम. फुल M S Dhoni vibes.
वा ओके, एक इनिंग संपन्न. या पर किती पाहिजे? सत्तावीस. किती पाहिजे?
सत्तावीस.
हा चल फिल्डिंगला जा, चल फिल्डिंग ट्रायल टाक. हां ट्रायल ट्रायल सत्तावीस पाहिजे, सत्तावीस. ओके.
रतन नुसता धुरळा उडवत होता.
एक बार फिर उससे भी बेहतर. चौबीस कैरेट खरा सोना है ये खिलाड़ी.
कशा तर त्यांनी बावीस रना काढल्या. आता त्यांना पाहिजे होता फक्त एक ओव्हरला पाचच रन. मग म्हटलं टाक तुम्ही ओव्हर द्या इकडे.
चार रन लागतील, चार चार रन लागतील.
पाच बॉल चार रन पाहिजे त्या.
चार. तीन बॉलला चार लागा. ए, सोड, सोड. ए, दुसरी सोड.
दोन बॉल तीन, एक बॉल तर करा, टाय होऊ द्या. मागे कशाला वाईटचा बॉल घ्यायला लागलाय? एक बॉल तीन पाहिजे आहे.
जिंकलो कसं जिंकलो.
video viral होऊ दे.
बॉलिंग बॉलिंग बोलते बॉलिंग.